अंजनगाव सुर्जी निवडणूक 2025 रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि ज्याप्रमाणे थंडीचा पारा वाढत आहे, त्याचप्रमाणे राजकीय पारा सुद्धा धीरे धीरे वाढत आहे. अशातच मी आलेलो आहे. ताई, आपलं नाव काय?
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव भावना गजानन चौधरी. मी वार्ड क्रमांक 12 मधून उभी आहे. मशाल या निशाणीवर.
मशाल या निशाणीवर.
हो.
आपले वडील सुद्धा या नगरामध्ये नगरसेवक राहून गेलेले आहेत.
हो.
आणि ते सुद्धा राजकारणामध्ये चांगले कार्यकर्ते म्हणून सक्रिय आहेत.
हो हो.
तर आपण काय सांगाल, आपण या म्हणजे नगर परिषदेमध्ये आपण जी उडी घेतलेली आहे किंवा उभे आहे, हा वारसा कुठून भेटला आपल्याला?
तर वारसा मला माझ्या वडिलांकडूनच मिळालेला आहे. तर जसं मला वाटतं की आता युवा नेतृत्वाची गरज आहे आपल्या देशात सुद्धा, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा. तर युवा पिढी प्रत्येक फील्डमध्ये पुढे आहे, तर मला वाटतं राजकारणातही पुढे असायलाच हवी. तर हा माझा एक हेतू होताच आणि महिलांसाठी त्यांचं सशक्तीकरण किंवा त्यांचा विकास हा एक हेतू आहे. आणि युवांसाठी प्ले ग्राउंड वगैरे बनवणं, म्हणजे शिक्षणात तर पुढे आहेतच, पण आपल्या स्पोर्ट्समध्ये पण पुढे असायला हवे यासाठी पण. आणि आपले रोडचे काही काम असतात, लोकांची काही काम असतात, तर मला असं वाटतं मी जवळच असेल त्यांच्या, त्यांची कामं करू शकेल. आणि आम्ही असं रोडवर राहणारो आहोत, रोडवर राहणारे उमेदवार म्हणून, तर आम्ही नेहमी त्यांच्या मदतीला जाऊ.
म्हणजे जनतेच्या सेवेत आपण नेहमी तत्पर राहणार.
हो, जनतेची सेवा, समाजकारण हा आमचा मुख्य हेतू आहे.
आणि वार्डाचा सुद्धा विकास करण्याचा आपला ध्येय आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि महिलांचा जे बचत गट आहे, त्या बचत गटात सुद्धा आपल्याला काय करणार आपण बचत?
आपण महिलांसाठी नवीन बचत गटांची योजना म्हणजे तयार करू आणि त्यांना माहिती देऊ. खूप महिला असतात ज्यांना गरज असते, त्यांच्यापर्यंत म्हणजे कोणी पोहोचत नाही, तर आपण त्यांचा आवाज बनवू. तर
म्हणजे महिलांचा आवाज बनवून, युवकांचा आवाज बनवून आपल्याला त्या सभागृहात जायचं.
हो, नक्कीच नक्कीच.
माझ्या विरोधात गजानन चौधरी, शिवसैनिक, निष्ठावंत कार्यकर्ते. दादा, आपण या वार्डात चांगलंच कार्य केलेलं आहे, सामाजिक कार्यात सुद्धा आपण आहात.
हो.
आपण काय सांगाल?
हो, चांगलं काम केलेलं आहे. मी निष्ठावंत शिवसैनिक आहो आणि ह्या वार्डाच्या विकासाच्या कामासाठी मी तत्पर योग्य असतो आणि कोणत्याही जनतेच्या सेवेसाठी तत्पर रोडवर हजर असतो मी आणि कामासाठी एक नंबर काम आहे माझं आणि निष्ठावंत शिवसैनिक आहो मी बाळासाहेबाचा.
दादाचं म्हणणं होतं, मी निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि मी जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतो. मी कोणत्याही जनतेला काम लागो, रुग्णसेवा लागो, कोणते काही लागो, मी नेहमी त्यांच्या सेवेत राहील, असं दादाचं म्हणणं आहे. धन्यवाद ताई आणि दादा, आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.